हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 10व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तात्पर्य या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवंत जरी भौतिक सृष्टीच्या सर्व कार्यांपासून अलिप्त असले तरी तेच प्रकृतीचे परम संचालक आहेत. तर भगवंत कसे आहेत इथे म्हटलं आहे की भौतिक सृष्टीच्या सर्व कार्यांपासून अलिप्त आहेत. जसं 9.9 मध्ये दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात, तुम्ही सगळेच बघू शकता, शेवटचे 3 शब्द आहेत ते असक्तम तेषु कर्मसु. तर म्हणजे काय आहे, भगवंत म्हणतात मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. आणि आता भगवंत या 10व्या श्लोकात म्हणत आहेत, तसे असले तरी माझ्या अध्यक्षतेखालीच भौतिक प्रकृती सर्व कार्य करते. तर भगवंत म्हणतायत की माझ्या संकल्प शक्तीनेच ही भौतिक प्रकृती कार्य करते, माझ्या अध्यक्षतेखालीच भौतिक प्रकृती सर्व कार्य करत असली तरी मी त्या कार्यांपासून अलिप्त आहे. तर असे जे भगवंत आहेत त्यांच्याबद्दल म्हटलं आहे की तेच प्रकृतीचे परम संचालक आहेत. परम संचालक, परम नियंत्रक असे हे भगवंत सगळ्यांनाच नियंत्रित करतात, मार्गदर्शन करतात आणि भगवंतांच्या मार्गदर्शनानुसारच भगवंतांच्या शक्ती कार्य करतात. पुढे वाचते आहे, या भौतिक सृष्टीचे अध्यक्ष आणि आधार हे भगवंतच आहेत. तर भगवंतांच्या इच्छेवरच हे संपूर्ण जगत आहे ते टिकून राहिलेलं आहे. भगवंतच सगळ्यांचा आधार आहे. भगवंतांवर सगळे जीव, सगळं काही अवलंबून आहे. सृष्टीचे व्यवस्थापन मात्र भौतिक प्रकृतीद्वारे केले जाते. तर भगवंत म्हणतायत ना इथे की 9.10चं भाषांतर वाचते आहे. माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत आहे. सर्व चराचर प्राण्यांची ती निर्मिती करते आणि तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते त्यांची जी शक्ती आहे भौतिक प्रकृती, तिच्याद्वारेच या सृष्टीचं सगळं व्यवस्थापन केलं जातं. पुढे वाचते आहे, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात, आता हा श्लोक जो आहे तो आपण वाचणार आहोत 14.4. तर आधी तात्पर्यातलं वाचूया आणि मग तो श्लोक बघूया. विविध योनींतील सर्व जीवांचा मी पिता आहे. पुत्र प्राप्तीकरिता पिता मातेच्या गर्भामध्ये बीज आरोपण करतो आणि त्याचप्रमाणे भगवंतही केवळ दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृतीच्या गर्भामध्ये बीजारोपण करतात. हे जीव आपल्या पूर्व इच्छा आणि पूर्वकर्मांनुसार योनी धारण करून बाहेर येतात. तर 14.4 श्लोक आहे, आपण सगळेच काढूया आणि वाचूया. तर या 14.4 मध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः संभवन्ति या तासां ब्रह्म महत् योनिः अहं बीजप्रदः पिता. हे कौंतेया, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. तर अशा रीतीने भगवंत सगळ्यांचे पिता आहेत आणि हे जीव आहेत ते आपल्या पूर्व इच्छा आणि पूर्वकर्मानुसार पुढची योनी प्राप्त करतात. पुढे वाचते आहे, भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने जरी या जीवांनी जन्म घेतला तरी आपल्या सुप्त इच्छा आणि पूर्वकर्मांनुसार ते जीव विविध शरीरे धारण करतात. तर जीवांचीच तशी इच्छा असते आणि तशी कर्म असतात, त्यानुसार त्यांना तसं तसं शरीर दिलं जातं. म्हणून भगवंत प्रत्यक्षपणे भौतिक सृष्टीच्या संपर्कात नसतात. केवळ त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृती सक्रिय होते आणि सर्व काही त्वरित निर्माण होते. भगवंत भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकत असल्यामुळे निसंशय हे त्यांचेच म्हणजे भगवंतांचेच कार्य आहे, परंतु प्रत्यक्षपणे त्यांना म्हणजे भगवंतांना या सृष्टीशी काहीच कर्तव्य नसते. तर असे जे भगवंत आहेत ते भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकतात, मात्र ही जी सृष्टी निर्माण होते त्याच्याशी भगवंतांना काहीच कर्तव्य नाहीये. यासाठी समजावलं जातं एक उदाहरण की जसं उन्हाळा संपला आहे आणि पहिला पाऊस पडायला लागला आहे, सगळी जमीन आहे ती कोरडी आहे, तिच्यामध्ये हे पावसाचं पाणी मुरायला लागतं आणि त्या कोरड्या जमिनीतून वेगवेगळी रोपं बाहेर येतात. आपण बघतो ना चालताना आजूबाजूला असे हिरवगार असं गवत दिसतं, वेगवेगळी रोपं बाहेर येतात. तर जिथे कारल्याचं बी जमिनीत पेरलं आहे तर तिथून कारल्याचं रोप उगवेल. जिथे आंब्याचं बी बाठा आहे जमिनीत तिथून आंब्याचं रोप उगवेल. तर पेराल ते उगवेल हे आपण जाणतो. तर पावसाच्या पाण्यानेच जरी ही सगळी रोपं उगवली असली तरी प्रत्येक रोप जे बाहेर आलं आहे जमिनीतनं ते वेगवेगळ्या प्रकारचं आहे, वेगवेगळ्या चवीचं आहे, वेगवेगळ्या गंधाचं आहे. तर सारांश रूपात या उदाहरणाने आपण जाणू शकतो की पावसामुळे ही रोपं, हे गवत वगैरे उगवतं, पण काय त्या जमिनीतून काय उगवतं याच्याशी पावसाचा संबंध नसतो. जसं बी आहे तसं बाहेर येणार आहे. कारल्याचं बी आहे तर कडू कारलंच त्या रोपाला लागणार आहे फळ म्हणून. तर अशा रीतीने आहेत. तर इथे समजवलं गेलं आहे. एकच मिनिट, तो मुद्दा मी काढते आहे. इथे आपण वाचलं की जरी भगवंतांचं हे कार्य आहे भौतिक सृष्टीवर दृष्टिक्षेप टाकणं, तरी ही जी निर्माण झालेली सृष्टी आहे त्याच्याशी भगवंतांचं काहीच कर्तव्य नसतं. जसं पाऊस पडल्यावर जी काही रोपं जमिनीतून बाहेर पडतात त्याच्याशी त्या पावसाचा काहीच संबंध नसतो. <clears throat> आता पुढे वाचूया. स्मृतीमध्ये पुढील उदाहरण दिले जाते. जेव्हा कोणापुढे सुगंधी फूल असते तेव्हा तो घ्राणेंद्रियांद्वारे सुगंध घेतो. तर नाकाद्वारे आपण फुलाचा सुगंध घेतो, पण तरीही वास घेण्याची क्रिया आणि फूल हे एकमेकांपासून दूर आहेत. तर आपण जाणलं की फूल जरी लांब आहे तरी त्याचा सुगंध आहे तो येतोच. तसंच प्रभुपाद पुढे देत आहेत की याच प्रकारचा संबंध भगवंत आणि भौतिक प्रकृती यांच्यामध्ये असतो. वास्तविकपणे त्यांना म्हणजे भगवंतांना भौतिक जगताशी काहीच कर्तव्य नसते, पण आपल्या दृष्टिक्षेपाद्वारे ते म्हणजे भगवंत सृष्टीची निर्मिती करतात आणि तिला कार्यरत करतात. तर आपण जाणलं आहे की भगवंत आहेत ते या भौतिक प्रकृतीपासून लांब आहेत, ते केवळ तिच्यावर दृष्टिक्षेप टाकतात, त्या भौतिक प्रकृतीला प्रत्यक्ष स्पर्श करत नाहीत.
आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद लिहित आहेत की जसं फूल लांब आहे आणि त्याचा सुगंध मनुष्याला लांबूनच येतो, तसंच प्रकारचा संबंध भगवंत आणि भौतिक प्रकृतीमध्ये आहे. आणि ही भौतिक प्रकृती ही जे भौतिक जगत निर्माण करते त्याच्याशी भगवंतांचं काहीच कर्तव्य नसतं. भगवंत मग ही का हे जगत सगळं निर्माण करता आहेत? कारण सगळे जे जीव आहेत त्यांना इंद्रिय उपभोग करायचा असतो आणि त्यासाठी भगवंत हे भौतिक जगत देतात आणि पुन्हा पुन्हा या जीवांना संधी देतात की जेणेकरून या जीवांनी भक्ती करून भगवंतांना शरणागत होऊन भगवंतांच्याकडे परत जायला हवं. तर भगवंत आहेत ते दृष्टिक्षेपाने या सृष्टीची निर्मिती करतात. भगवंतांची जी शक्ती आहे तिला कार्यरत करतात. मात्र भगवंतांना या जगताशी काहीच कर्तव्य नाहीये. तर पुढे सारांश रूपात श्री प्रभुपाद लिहित आहेत, सारांश: भगवंतांच्या अध्यक्षतेविना भौतिक प्रकृती काहीच करू शकत नाही, तरी भगवंत सर्व भौतिक कार्यांपासून अलिप्त असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की केवळ भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने हे सगळं जगत निर्माण होत असतं, ही जी भौतिक शक्ती आहे ती सगळी कार्य करत असते. तर आपण नुसता विचार करूया की भगवंतांचा दृष्टिक्षेप आहे तो किती महान आहे, भगवंत किती बलशाली आहेत, भगवंतांचं बघणं एवढं सगळं कार्य करतं. तर जेव्हा आपण देव्हाऱ्यासमोर भगवंतांचं दर्शन घ्यायला उभं राहतो तेव्हा आपण जेव्हा भगवंतांना बघतो आहोत त्यावेळी भगवंत सुद्धा आपल्या सगळ्यांना बघत असतात. आणि जेव्हा आपण भगवंतांचं दर्शन घेतो, भगवंतांना प्रणाम करतो, त्यावेळी भगवंत काय करतात, आपल्याकडे बघतात आणि आपल्या हृदयामध्ये भगवंतांची सेवा करण्याची इच्छा जागृत करतात. तर अशा भगवंतांचं दर्शन घेणं हे अतिशय आपल्यासाठी आवश्यक आहे, कारण अशा भगवंतांची दृष्टी आपल्यावर जेव्हा पडेल तेव्हा भगवंतांची सेवा आणखीन करावी अशी आपल्याला इच्छा होईल, भगवंतांचा नामजप करणं ह्याची जास्त इच्छा होईल आणि आपण भक्तीमध्ये प्रगती करू शकू आणि भगवंतांना संतुष्ट पण करू शकू. तर असे जे भगवंत आहेत ते सगळं काही निर्माण करता आहेत,
भौतिक शक्तीला प्रेरणा देत आहेत. मात्र जे काही निर्माण होत आहे त्यामध्ये भगवंत आसक्त नसतात. सर्व भौतिक कार्यांपासून भगवंत आहेत ते अलिप्त असतात. तर अशा प्रकारे आपला हा 10वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.